नमस्कार, सनेज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मी धोंडीराम बाबर आपलं स्वागत करतो. आपण जरा यांना माहिती विचारूया. आपलं नाव सांगा.
बाळासाहेब निवृत्ती माने.
ओके. अं, तुम्ही सनेजचे प्रोडक्ट वापरले, पण वापरण्याआधी तुम्हाला काय त्रास व्हायचा?
तर हाताही दुखत होते, हात वरी होत नव्हता, असं अडचणी होत्या अनेक.
बरोबर. त्यांचं म्हणणं असं आहे की हात वर होत नव्हता आणि अजून अं, त्यांचा आवाज म्हणजे बोलण्याचे जे उच्चार आहेत ते अस्पष्ट यायचे. बरोबर. पण सरांना आपण काही आपले अं, आकाय सोना, परत स्पिरुलिना वगैरे, परत सिबकथॉन आणि बॉडी मसाज ऑइल असे आपले प्रॉडक्ट दिले होते. त्यानंतर आता त्यांना आपण त्यांनाच विचारूया, हात हात कितीपर्यंत वर होतो, त्यांना बोलण्यात काही फरक पडला का?
पडला की, हात वरी होते रामभाऊ, ठीक आहे, जोर होतोय.
ओके. आणि अं, तुम्हाला बोलण्यात काही फरक पडला का?
पडला की.
पडला ना?
थोडाफार हा.
ओके. मित्रांनो, मला काय सांगायचंय की आपल्या ह्या सनेजच्या प्रॉडक्टमध्ये खूप रिझल्ट भारी आहेत सनेजचे, तर तुम्ही सर्वांनी पण हे वापर अवश्य वापरले पाहिजे. धन्यवाद.